नमस्कार मित्रांनो, मी शार्दूल घेऊन आलोय तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ, हॅट्स ऑफ कॅरी पॅकर. मी असं का म्हटलं असेल, कारण आज आपण जे Day–Night सामने बघतो, जे वन डे असो, T20 असो किंवा आता हल्ली हल्ली टेस्ट मॅच ही Day–Night मध्ये रूपांतरित होत आहेत. बरेच कमी सामने टेस्टमध्ये खेळले जातात Day–Night म्हणून, पण हळूहळू टेस्टमध्ये पण आता डे नाईटचे सामने होऊ लागले. तर हे डे नाईटची कल्पना कोणी आणली आणि आपण खेळाडूंना रंगबेरंगी जर्सीमध्ये बघतो, याची कल्पना कोणी आणली असेल तर ते ऑस्ट्रेलियाचा कॅरी पॅकर नावाचा एक उद्योजक होता, ज्याने वैयक्तिक काही स्पर्धा, क्रिकेटच्या स्पर्धा भरवल्या होत्या आणि त्याने त्या स्पर्धा Day–Night आणि रंगबेरंगी जर्सीमध्ये खेळवल्या गेल्या होत्या. त्यापासूनच ICC ला आयडिया आली आणि त्यांनी 1992 पासून रंगीबेरंगी जर्सी आणि डे नाईटचे सामने खेळवायला सुरुवात केली. तर म्हणून हे हॅट्स ऑफ कॅरी पॅकर मी असं म्हटलेलं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.